आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
निपाणीत अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारार्थ भाजपाचे महासभेचं आयोजन. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारास्तव निपाणीत रविवारी सायंकाळी महासभा आयोजित केली होती. यावेळी अनेक भाजप नेत्यांनी सभेस हजेरी लावली. यावेळी खासदार प्रभाकर कोरे यांनी जनतेस जोल्ले यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी अण्णासाहेब जोल्ले यांना विजयी करा. मोदींनी पाच वर्षात देशास एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं आहे. सर्वसामान्य जनतेसाठी मोदींनी अनेक योजना राबवल्या आहेत. आगामी लोकसभेमध्ये अण्णासाहेब जोल्ले यांना निवडून देणं गरजेचं आहे. यामुळे कुडचीचे आमदार पी राजीव, माजी आमदार लक्ष्मण सवदी, आमदार दुर्योधन ऐहोळे, आमदार संजय पाटील, आमदार शशिकला जोल्ले यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी नांगनूर, सिद्धनाळ, जत्राट व निपाणी येथील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. हल शुगर्सचे chairman Chandrakant Kothiwale, vice chairman M P Patil, संचालक विश्वनाथ कमते, अविनाश पाटील, जिल्हा परिषद सदस्य सिद्धू नराटे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव.
हा व्यक्ती नाही आहे, एक शक्ती आहे. बघा, गेल्या पाच वर्षाला एक दिवस रजा नाही, एक सण त्यांनी कुठं घरात केलं नाही. पाच वर्षामध्ये रोज अठरा तास काम केलेला हा देशामध्ये नाही जगात कोण तर असलं तर ते नरेंद्र मोदी आहे. बघा, काल सण होतं, बहुतेक सण असलं की आम्ही कोणी घर सोडत नाही. मग गोड खायचं, पोळ पोळी करून घ्यायचं, नवीन नवीन कपडे, नवीन नवीन साडी नेसायचं, हे परंपरा आहे आमच्या हिंदू धार्मिक प्रमाणे. पण गेल्या ना पाच वर्षामध्ये नरेंद्र मोदी कधी दिवाळी त्याच्या घरात, त्याच्या दिल्लीमध्ये केले नाहीत. ते त्यांच्या दिवाळी कुठं केले असलं सैनिक बरोबर हिमाचल हिमालयामध्ये केलेले आहेत. असलं आमच्या प्रधानमंत्री आहे. हा मोदींचा शक्ती आहे. त्यांचे कार्यक्रम, खूप कार्यक्रम आता आलेले आहेत. महिलांसाठी मी विचारत होतो शशिकला की इथं उज्ज्वला खाली गॅस किती दिला. मला वाटतंय उज्ज्वलाला सुरू करून फक्त तीन वर्ष झालं. फक्त निपाणी कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये सहा हजार गरीब महिलांना उज्ज्वलाच्या खाली गॅस दिलेलं कोण असलं तर ते मोदी आहे. प्रत्येक स्कीम बघा त्यांचं, गरिबांचे स्कीम बघा.
मध्यम वर्गाची स्कीम बघा, तुम्हाला माहिती आहे सगळे धर्मामध्ये सगळे जातीमध्ये गरीब लोक आहेत. ब्राह्मणामध्ये गरीब लोक आहेत, मराठामध्ये गरीब लोक आहेत. सगळे गरीब लोकांसाठी हा देशामध्ये स्वातंत्र्य झाल्यावर साठ वर्षानंतर पहिल्यांदा जाती आधारित नाही, दहा टक्के गरीब सगळे जात पात सोडून दहा टक्के रिझर्वेशन त्यांना दिलेले. त्याच्यामुळे आता गरिबांचे ज्यांनी अन्याय केले झालेले आहे, आ मुलं पुष्कळ मुलं काय म्हणत असतात, मेरिटमध्ये जाणारे मुलं मला कमी पडलं का म्हणजे माझं रिझर्वेशन मध्ये नाव आलं नाही. आता
वर जमिनीत बघत बसतात, कधी येतंय कधी येतंय कधी येतंय, हे वरण आलं कळालंच नाही कधी. एअर स्ट्राईक केलं आणि बघा आमच्या मुसलमान बांधवांना सुद्धा अभिमान वाटला पाहिजे. कुठल्याही सामान्य मुसलमान बांधवाला धोका द्यायचा नाही, त्रास करायचा नाही. कुठल्याही पाकिस्तानच्या सैनिकाला धोका द्यायचा नाही, त्रास करायचा नाही, त्याचा जीव घ्यायचा नाही. आपण हल्ला करायचा तो आतंकवादी अड्ड्यावरती करायचा. जे आतंकवादी ते ना मानवतेचं लक्षण असतं, ना त्यांच्याकडे मन असतं, ना त्यांच्याकडे प्रेम असतं, ना त्यांच्याकडे आपुलकी असते. त्यांच्या रक्तात फक्त रक्त वाहण्याची भावना असते. त्या आतंकवादीला संपवण्यासाठी रात्री तीन वाजता, अहो रात्री तीन वाजता आम्ही तुम्ही कुठं असतो? राहुल गांधीला मी विचारा, संध्याकाळी सहा नंतर भेटतच नाही, कार्यक्रम देता वेगळा असतोय. पण माझा नरेंद्र मोदी रात्री झोपत नाही. त्याच्या डोक्यात एकच असते, माझा देश सुरक्षित राहायला पाहिजे, माझ्या देशातली जनता सुरक्षित राहिली पाहिजे. ज्या देशानं मला विश्वास ठेवून मला पंतप्रधान पदाची खुर्ची दिली, त्या खुर्चीचा मान सन्मान राखण्यासाठी मला माझ्या देशवासियांचं रक्षण करायचं आहे. आतापर्यंत जेवढे निर्णय झाले रात्री आठच्या नंतर झाले, एअर स्ट्राईक असू दे, सर्जिकल स्ट्राईक असू दे, नोटाबंदी असू दे, जीएसटी असू दे, काँग्रेसवाल्यांची झोप उडवायची असू दे किंवा पाकिस्तानवाल्यांची झोप उडवायची असू दे, सगळी कामं रात्रीच केल्या त्या वाघानं. रात्री झोपतच नाही माणूस. एअर स्ट्राईक रात्री तीन ला पाकिस्तानवाले ट्विटर वरती सांगायला लागले आज हिंदुस्थानच्या वायुसेनेनं हल्ला केलाय, आणि आमचा राहुल गांधी विचारतोय पुरावा दे. आता ह्याला मी विचारणार, तू गांधी म्हणून मला पुरावा दे. अरे ज्या सैनिकाने प्राणाचं बलिदान करण्याची तयारी ठेवून तिथं घुसून देशाच्या रक्षणासाठी चाळीस सैनिकांच्या बलिदानाचा बदला घेतला, ते छाती ठोकपणे सांगायला पाहिजे की माझे सैनिक जाऊन घुसून मारून आले. आणि बघा नरेंद्र मोदी ज्यावेळी पुलवामाची घटना घडली सांगितलं.
आणि हजारो माझे बंधू आणि हजारो माझ्या बहिणी इथं उपस्थिती राहिल्या होता. तर ह्याच्यावरूनच मला कळालं की निपाणी मतदारसंघ आमचा हात सोडणार नाही. जसं मुलीचा हात तुम्ही पकडला तसं नक्कीच जावयाचा हात देखील तुम्ही पकडणार आणि जावई खुश झालं तर निपाणी मतदारसंघ एक थोड्याच दिवसामध्ये सुजलाम सुफलाम होणार. म्हणून माझ्या सर्व कार्यकर्ते बंधू बहिणी आणि माझ्या सर्व पदाधिकारी सर्वांना देखील, माझे सर्व वरिष्ठ मंडळी, कोर कमिटी मंडळी आणि सगळ्यांना देखील मी कळकळीचं विनंती करतो, तुमच्यावर विश्वास टाकून उद्यापासून आम्ही दुसऱ्या मतदारसंघात फिरणार, म्हणून आपण सर्वांनी हे सांभाळून घ्यायचं आणि नक्कीच आठ मतदारसंघामध्ये निपाणी एक नंबरला लीडमध्ये लीडमध्ये तुम्ही पोहोचवून अण्णासाहेबांना विजयी करा असं कळकळीचं विनंती करून मी अण्णासाहेबांना विनंती करतो की त्यांनी देखील दोन शब्द बोलावेत म्हणून.
नक्कीच तुम्ही ह्या पंधरा दिवसात माझ्यासाठी नक्की करणारच आहे, ते बघायला सांगायचं गरज नाही आहे. तरी पण आपण नक्कीच मीच कॅन्डिडेट म्हणून तुम्ही सगळं इथं निपाणी भागात असतील, निपाणी परिसरातला सगळं सर्व गावात करणार. त्यामध्ये तेवीस मे हे जय आपलंच आहे, कारण आपलं सर्व शा-, शासक मंडळ सगळं आलं होतं सर्व क्षेत्रातलं, फक्त एकत्रित एका एकाच व्यासपीठावर येऊन आम्ही सगळ्यांना समजून एका सांगावं म्हणून काल परवा दिवशीपासनं एक अतनी अतनी कागवाड केला, नंतर कुडची कुडचीचं झाला, नंतर रायबागचं झाला, आज निपाणीचं, उद्या हुक्केरी चिकोडी पण झाला, उद्या यमकनमर्डीतलं कडोली, हेब्बाळ आणि लास्टचं हुक्केरी, असं उद्या तीन कार्यक्रम संपलं तर सर्व आठ मतदारसंघ आठ मतदारसंघ संपल. आणि त्यामध्ये त्याच्यानंतर बहुतेक निपाणी सोडून उरले.